शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आसनगाव येथे कार्यकर्ता मेळावा संपन्न. आज दिनांक 12 एप्रिल रोजी पिताश्री लॉन्स, आसनगाव येथे भिवंडी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता मेळावा प्रमुख मान्यवर व शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख मार्गदर्शक म्हणून रुपेश म्हात्रे, संपर्क प्रमुख भिवंडी लोकसभा, विश्वनाथ थळे, जिल्हा प्रमुख ठाणे ग्रामीण, शंकर खाडे, उपजिल्हा प्रमुख ठाणे ग्रामीण, काशीनाथ तिवरे, जिल्हा सचिव ठाणे ग्रामीण, रेश्मीताई निमसे, जिल्हा संघटक महिला आघाडी, उपतालुका प्रमुख शिवाजी विठ्ठल चंदे, उपतालुका प्रमुख नितीन चंदे, सहसंपर्क प्रमुख बॉबी चंदे, आसनगाव सरपंच रवीना अमर कचरे, आसनगाव शहर प्रमुख प्रवीण कदम, विजय भगत, राजेंद्र विशे, सुभाष हरड, सुभाष विशे, जयवंत तारमळे, मिलिंद देशमुख, अजित पोद्दार, मंजुषा जाधव, गुलाब भेरे यासह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात कार्यकर्ते, पदाधिकारी, मान्यवर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच अनेक पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या यावेळी करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन शहापूर तालुका अध्यक्ष कुलदीप धानके यांनी केले होते, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहापूर तालुका सचिव रवींद्र लकडे यांनी केले. न्यूज रिपोर्टर प्रसाद भोईरसह MASHAL news network.